माझे उमेदवार पस्तीस उमेदवार आहेत सगळ्यांनी साथ द्यायची आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा एकच नारा आहे धूळभक्त भक्त पंढरी गर्दी ही बंद करायची आहे तुमची मोना बंद पाडायची आहे ह्याच्यासाठी आपण एकत्र आलेलो आहे आणि ह्याच्यात विशेष म्हणजे आम्ही दिलीप नाना दिलीप धोत्रे असतील अनिल सावंत असतील दादा असतील गणेश पाटील असेल आणि आम्ही चौघ पाच जण एकत्र आहोत यांची मूड बांधल्याशिवाय याला आम्ही सोडणार नाही मी काय आहे मी पडल्या मागचा एक कार्यकर्ता उन्हाला कधी उचलून द्यायचं तिची ताकद माझ्याकडे हीच माझा मार आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो एखाद्या वेळी तुम्हाला फितवलं जाईल आम्ही दिलं जाईल क्रास वोटिंग करायला होतील त्या ह्याच्या बळी बळी पडू नका मी उपल मी क्रॉप्ट मध्ये घेतो ह्याच्यात घेतो ही काय क्रॉप्टची खिरापत नाही ही सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे उग फुकट आश्वासन देऊन तुमची दिशाभोल करतील तुम्हाला फेतवतील आपल्या चौघा पाच जणांची पोट पाडण्याचा हे प्रयत्न करतील की मुक याला म्हणायचं याला बळी पडू नका आमिषाला बळी पडू नका आणि एक मतानं एक दिला आत्ताच सांगतो पंनीत साहेब बालके जास्तीत जास्त पंधरा हजार मतानं निवडून आलेली आहे हा सर्व उमेदवार माझ्या हिशोबानं हजार हजार मतानं निवडून येतील ही खात्री बळगतो जय हिंद जय महाराष्ट्र